नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता ज्या माणसाची गाडी असते त्या माणसाचा शोध घेत मीरा आता त्या माणसाच्या घरी आलेली असते. त्याचं नाव असतं अजय पाटील. मीराने आता दरवाजा वाजवताच तो माणूस लगेच दरवाजा उघडतो आणि बाहेर येतो. त्यावर लगेच मीरा विचारू लागते, अजय पाटील तुम्हीच आहात का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो हो, माझ्याकडे काय काम आहे तुमचं? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही काही विसरलायत का? तुम्ही कुणाला तरी शब्द दिलाय, तुम्ही तुमचं ऑपरेशन झाल्यानंतर कुणाला तरी जेलमधनं सोडवायला जाणार होता. सांगा ना, तुम्ही तुमच्या मुलाचं आयुष्य वाचवणार होता, हे सगळं विसरलात का? अहो का असं वागताय तुम्ही? का या सगळ्यात माझ्या नवऱ्याला फसवताय? तुमचा मुलगा गाडी चालवत होता, त्याच्या हातनं एका माणसाचा मृत्यू झालाय आणि मग या सगळ्यात तुम्ही माझ्या नवऱ्याला का अडकवलंय? का असं वागताय तुम्ही? विसरलात का? सांगा ना. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, ओ बाई, काय बोलताय तुम्ही? अहो मुळात म्हणजे तुम्ही काय बोलताय ना मला हेच कळेन असं झालंय. त्यावर मीरा म्हणू लागते, थांबा मी ना तुम्हाला व्हिडिओज दाखवते. आता लगेच मीरा आपला मोबाईल काढते आणि त्यावर व्हिडिओ लावते. तर आता तो व्हिडिओ बघताच त्या माणसालाही धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आहे ना, तुम्हीच आहेत ना, तुमची गाडी आहे ना, आणि मुलगा तुमचाच मुलगा आहे ना? अहो मग तुमच्या मुलाला वाचवण्यासाठी तुम्ही माझ्या नवऱ्याला का अडकवलं आहेत? अहो त्यांनी काहीही केलेलं नाही, त्यामुळे प्लीज लवकरात लवकर पोलीस स्टेशनला चला आणि माझ्या नवऱ्याला सोडवा. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, मुळात म्हणजे मला मुलगाच नाही आहे आणि इनफॅक्ट म्हणजे त्या दिवशी मी आउट ऑफ सांगली होतो, मी इकडे नव्हतोच आणि मला फक्त एक मुलगी, ती बाहेर परदेशात शिकायला असते, त्यामुळे हे सगळं काही खोटं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं बोलू शकता तुम्ही? हे कसं खोटं असू शकतं? ही गाडी तुमचीच आहे ना, मी सगळा शोध घेतला आहे, तुमचंच नाव अजय पाटील आहे ना, मग ही गाडी तुमचीच आहे. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो म्हणजे तुम्ही गाडी बरोबर शोधली माझी, ही गाडी माझीच आहे, पण त्या दिवशी मी सांगलीत नव्हतोच, ही गाडी माझी ड्रायव्हरकडे असते आणि माझा ड्रायव्हर तो कधीही गाडी चालवू शकतो, कारण चावी त्याच्याकडेच असते ना, कदाचित मग तो या गाडीत असेल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय म्हणजे तो तुमचा ड्रायव्हर होता? त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो तो माझा ड्रायव्हरच होता. आता लगेच मीरा म्हणू लागते, मग मला तुमच्या ड्रायव्हरचा पत्ता मिळेल का? त्याचं नाव काय आहे? त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, त्याचं नाव शामू आहे. आता लगेच तो माणूस मीराला त्या ड्रायव्हरचा पत्ता देऊ लागतो. मीरा आता तडकच त्या ड्रायव्हरचा पत्ता शोधत त्याच्या घरी निघालेली असते. आता इकडे शामू एका चाळीमध्ये राहायला असतो. मीरा आता बरोबर आजूबाजूच्या लोकांना विचारत शामूच्या घरापर्यंत पोहोचली असते. तिथेच बाहेर शामू आता एका वहीवरती हिशोब लिहित असतो. त्याच वेळेस आता मीरा त्याच्या घराजवळ येते आणि त्याच्या घरात डोकावून बघणार तेच शामू लागतो, ओ बाई, अहो काय कशाला माझ्या घरात डोकताय? त्यावर मीरा म्हणू लागते, शामू तुमचंच नाव आहे का? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, हो. आता तो शामू म्हणजे तोच ड्रायव्हर असतो ज्याला सत्याने शब्द दिलेला असतो आणि ज्याने सत्याला फसवलेलं असतं. मीरा लगेच आता त्याला म्हणू लागते, तुम्ही शामू आहात ना, मग का माझ्या नवऱ्याला फसवलंय? अहो त्या दिवशी नवरंग चौकात जो ॲक्सिडेंट झाला होता तो तुमच्याचकडनं झालाय ना, तुमच्याच मुलाकडनं झालंय ना, मग झालं का तुमचं ऑपरेशन? तुम्ही माझ्या नवऱ्याला या सगळ्यात का अडकवताय? आणि मुळात म्हणजे हे कुणाच्या सांगण्यावरनं करताय तुम्ही? लवकरात लवकर खरं सांगा. आता मात्र तो शामू खूपच घाबरलेला असतो, कारण आता मीराने सगळा शोध काढून त्याच्यापर्यंत पोचलेली असते. आता आपलं काही खरं नाही. आता मात्र शामूला काय बोलावं काही सुचत नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, लवकरात लवकर तुम्ही तुमच्या मुलाचा गुन्हा कबूल करा आणि या सगळ्यातनं माझ्या नवऱ्याला सोडवा. तुम्ही माझ्या नवऱ्याला खोटा शब्द देऊन फसवलंय. अहो आमचं घरही वाचवलं नाही आणि त्यांना मुद्दामून अडकवलंय का तुम्ही? का असं वागताय तुम्ही त्यांच्याशी, सांगा ना. त्यावर लगेच शामू म्हणू लागतो, ओ बाई, तुम्हाला कोणी माझा पत्ता दिलाय? आणि मुळात म्हणजे ना हे जे बोलताय ना ते असलं काही बी झालं नाही. मी कुणाचाही ॲक्सिडेंट वगैरे केलेलं नाही. मुळात म्हणजे मला गाडीच नाही आहे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, खोटं बोलू नका, तुम्ही त्या गाडीचे ड्रायव्हर आहात. तुमच्या मालकांनी सांगितलंय ना गाडीची चावी तुमच्याचकडे असते. त्यावर लगेच शामू म्हणू लागतो, पण त्या दिवशी साहेब परदेशात बाहेर गेले होते ना, मग मी गाडी काढलीच नव्हती, घरीच होती. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा मी तुमच्या मालकांना भेटून आले, चावी तुमच्याचकडे होती, त्यामुळे खोटं बोलू नका. कुठे तुमचा मुलगा? आणि लवकरात लवकर पोलीस स्टेशनला चला आणि माझ्या नवऱ्याला या सगळ्यातनं सोडवा, नाहीतर बघा. त्यावर लगेच शामू म्हणू लागतो, ओ तुम्हाला सांगितलेलं समजत नाही, मी असं काही बी करणार नाही. मुळात म्हणजे मी कुठलाही ॲक्सिडेंट केलेलाच नाही आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, थांबा मी ना तुम्हाला व्हिडिओज दाखवते. मीरा लगेच आपल्या मोबाईलमध्ये जो व्हिडिओ असतो तो दाखवते. आता लगेच शामू म्हणू लागतो, ओ बाई हे सगळं बनवलेलं आहे, खोटा व्हिडिओ हा, यात जे काही दिसतंय ना ते सगळं खोटं आहे. मला फसवण्यासाठी हे करताय ना तुम्ही, पण मी फसणाऱ्यातला नाही आहे. हे सगळं आम्ही केलेलंच नाही आहे, त्यामुळे लगेच इकडनं निघायचं. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अहो किती खोटं बोलणार आहात तुम्ही, साफ साफ दिसतंय या गाडीत तुम्हीच आहात म्हणून. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, सांगितलेलं समजतं का तुम्हाला, इकडनं निघा म्हणजे निघा. आजूबाजूचे आता लगेच त्या चाळीतले लोक जमा झालेले असतात. आता रागानेच ते मीराकडे बघू लागतात. मीरा मात्र आजूबाजूला बघते. आता ते सगळे लोक भडकलेले असतात. उगाच इथे काही राडा होण्यापेक्षा आत्ता तरी आपल्याला निघावं लागेल असे म्हणून मीरा आता तिकडनं निघालेली असते. तर इकडे आता मीरा सत्याला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये येते. सत्याला मीराने झालेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. सत्याला धक्काच बसतो. काय अगं धूमकेतू, असं कसं शक्य आहे? म्हणजे तो माणूस त्या गाडीचा ड्रायव्हर होता? नाही नाही धूमकेतू, तू सांगितलंय ते वर्णन अगदी बरोबर आहे. तो माणूस तर तोच आहे गं, पण तो तर मालक होता ना त्या गाडीचा, मग तो ड्रायव्हर कसा झाला? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो सगळं खोटं आहे ते, जी काही कहाणी घडली ना ती सगळी खोटी ना, त्या माणसाला मुलगा आहे ना, हे जे काय झालंय ते खरं आहे. मला वाटतंय तुम्हाला कोणीतरी मुद्दामून या सगळ्यात फसवलंय हो. त्यावर लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं तो माणूस त्याच्या मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी माझ्यासमोर हात जोडत होता, कळवळत होता. अगं एखादा बाप आपल्या मुलाच्या आयुष्यासाठी एवढा कळवळत होता हे खोटं नसेल धूमकेतू. आणि त्याची आई तर माझ्या पाया पडत होती गं. आणि तो एवढासा लहान मुलगा माझ्यासमोर रडत होता, कडत होता, एवढं कसं खोटं असू शकतंय धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही फक्त त्या बापाचा, आईचा आणि त्या मुलाचा विचार केला ना, पण हे सगळं खरं आहे का खोटं याचा एकदा तरी विचार केला का? तुमच्या मनात शंका तरी आली का हे सगळं कदाचित खोटं असेल? नाही आली ना? मग सगळं खोटं आहे अहो हे. तो त्या गाडीचा ड्रायव्हर आहे आणि त्याने मुद्दामहून तुम्हाला अडकवलं आहे. आता मात्र सत्याला लगेच त्याच्या बालपणीचे काही क्षण आठवू लागतात. असंच लहानपणी सत्या या सगळ्यात अडकला गेलेला असतो आणि तेव्हापासून त्याला सगळे पनोती म्हणत असतात आणि आज पुन्हा तेच झालेलं असतं. तेव्हाही निरूपाने सत्यावरती सगळा आळ ढकललेला असतो आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. त्यावेळेस कसं पोलीस त्याला घेऊन जातात हे सगळे क्षण आठवतात. सत्या मात्र हतबल होतो, तो रडू लागतो. आता त्याला काय करावं काही सुचत नाही, कारण लहानपणी जसा तो या सगळ्यात अडकला होता तसाच आता पुन्हा या संकटात तो अडकलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मी एक विचारू का तुम्हाला, तुमचा या घटनेशी आणि तुमच्या भूतकाळाशी काही संबंध येतोय का? सांगा ना. अहो तुमच्या भूतकाळात असंच काही घडलं होतं का? आता मात्र सत्या लगेच तिकडनं थोडासा बाजूला जातो. त्यावर धूमकेतू विचारू लागते, अहो मी तुमच्याशी बोलायले, तुम्हाला विचारायले, सांगा ना काय झालं होतं तुमच्या भूतकाळात? या सगळ्याचा त्याच्याशी काही संबंध आहे का? नक्कीच मला असं वाटतंय, सांगा लवकर. आता सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू मला काय बी विचारू नगस, तू इकडनं जा धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, मी तुमच्याशी बोलते ना, मग सांगा की मला काय झालं होतं तुमच्या भूतकाळात, असंच काही घडलं होतं का? त्यावर सत्या आता ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू तू निघ इकडनं. असे म्हणून सत्या आता रडतच तिथनं बाजूला जातो. आता मीरा मात्र सत्या एवढा भडकलाय म्हटल्यानंतर तीही आता तिकडनं घरी निघालेली असते. इकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर येताच मीरा मात्र विचार करू लागते, असे का बोलले हे मला, असे एवढे ओरडतच रागवतच का जा म्हणाले, नक्की काय घडलं होतं यांच्या भूतकाळात? नाही नाही नाही, त्यांच्या सगळ्या भूतकाळाचा शोध घेऊन मी सत्य शोधून काढणारच. नेमकं काय घडलं होतं, यांना एवढ्या यातना का होतात या भूतकाळाच्या आठवणीने? नाही नाही, मी या सगळ्याचा निकाल लावणारच आणि लवकरात लवकर यांना इकडनं बाहेर काढणारच, असा विचार आता मीरा करत असते. तर त्यानंतर इकडे आता विक्रांत आणि शलाका दोघेही आता घरी आलेले असतात. आता घरी येताच विक्रांत मात्र विचार करत बसलेला असतो. तेव्हा शलाका म्हणू लागते, अरे विक्रांत, अरे कसा एवढा विचार करत बसलाय तू? अरे तू तुझ्या मुलीचं लग्न फिक्स करून आलाय, तुला असं शांत बसता येणार नाही, तुला आता जोमाने काम करावं लागेल हा.
त्यावर विक्रांत म्हणू लागतो, हो गं बाई, मला माहिती आणि मी आज खूप खुश आहे बरं का. त्यावर लगेच तेवढ्यात आता रिया घरात आलेली असते. आता रिया लगेच आपल्या मम्मा डॅडाला म्हणू लागते, काय चालू आहे गाईस तुमचं? अरे असं का वागताय तुम्ही? तुम्ही मला न सांगता भेटण्यासाठी नेलं होतं ना, मग हा होता का तुमच्या भेटण्याचा कार्यक्रम? अरे मला न सांगता तुम्ही माझं लग्न ठरवूच कसं शकता? त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया, मी तुला सांगणारच होतो. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा हे बघ, तू जरी जबरदस्तीने माझं लग्न तिकडे जमवून आला असला ना तरी त्या मूर्ख मुलाशी मी लग्न करणार नाही आहे सांगून ठेवते. त्यावर लगेच आता रियाची मम्मा म्हणू लागते, रिया अगं अशी का वागते तू डोक्यावर पडल्यासारखी? अगं तो मुलगा किती चांगला आहे, अगं तुझं तिकडे खूप चांगलं होऊन जाईल. त्यावर रिया म्हणू लागते, मम्मा हे सगळं तू बोलते, अगं तो मुलगा कसा आहे तू बघितलंय? त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, रिया अगं तो मुलगा खरंच खूप चांगला आहे, खूप पैशावाले लोक आहेत ते, तू तिकडे सुखा समाधानात राहशील, सेटल होऊन जाशील आणि तो अगदी तुझ्यासारख्या स्वभावाचा आहे, त्यामुळे तुमच्या दोघांची जोडी खूप चांगली जमेल रिया, त्यामुळे आता नकार देऊ नको, आम्ही लग्न फिक्स करून आलोय. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, कुणाला विचारून फिक्स केलं डॅडा तू हे लग्न? तू मला विचारलं होतं? नाही विचारलं ना, त्यामुळे तुम्ही कितीही लग्न फिक्स करा पण मी त्या मूर्ख मुलाशी लग्न करणार नाही. काय नाव आहे त्याचं? असं कुठे नाव असतं का? रॉकी, रॉकी the star हे कुठे नाव आहे? मूर्ख मुलगा आहे तो. त्यामुळे डॅडा मी अजूनही सांगते, मी त्या मुलाशी लग्न करणार नाही आणि इनफॅक्ट म्हणजे त्या मुलाशी काय, इथून पुढे तुम्ही कुठल्याही मुलाशी माझं लग्न जमवण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी काय करेल सांगता येणार नाही. त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, बाद झालं रिया, अगं वेडी झालीस का तू? तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा अरे तू असं अचानक मला कुठे भेटायला म्हणून घेऊन जातो आणि तिकडे जाऊन माझं लग्न फिक्स करतो, याला मी वेडी झाले असं नाही म्हणत, तू वेडा झालाय डॅडा. अरे असं का वागायला लागले तुम्ही? तुम्ही पहिले असे नव्हता, आता का माझ्याशी असं वागताय? अरे तुम्हाला दिसत नाही का तो मुलगा कसा आहे हे कसं जाणवत नाही तुम्हाला? त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया, आजपर्यंत आम्ही तुझं खूप काही ऐकून घेतलं, तुझ्या म्हणण्यानुसार सगळं तुझं खरं करत होतो, पण आता इथून पुढे बास, आता इथून पुढे तुझं आम्ही काही ऐकणार नाही. तुझं लग्न फिक्स झालंय आणि मी शब्द दिलाय, एकदा का विक्रांतचा शब्द दिला ना तो विक्रांत पाळतोच, त्यामुळे तुला हे लग्न करावंच लागेल. तेव्हा रिया म्हणू लागते, अच्छा म्हणजे डॅडा तू माझं लग्न त्या रॉकीशी करणार आहे, मग मी पण सांगते तुला, तू कर, लग्नाची तयारी कर, सगळं कर, पण मी त्या मूर्ख मुलाशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया, माझा निर्णय फायनल झाला आहे, तू कितीही नाही म्हणाली तरी मी तुझं लग्न त्या मुलाशीच लावणार आहे, त्यामुळे तुझं झालं असेल तर जा आतमध्ये. आता रियाला मात्र खूपच राग येतो, ती तिकडनं आतमध्ये निघून जाते. त्यावर इकडे आता पोलीस स्टेशनच्या बाहेर मीरा आता म्हणत असते, नाही नाही, मला माझ्या जीवाची बाजी लावावी लागली तरी चालेल, पण मी यांना जेलमधनं सोडवणार. काय बी करून त्या माणसाचा शोध घेणार. तो हे सगळं का करतोय, कुणाच्या सांगण्यावरनं करतोय, हे मला शोधून काढावंच लागेल आणि काय बी करून यांना मला जेलमधनं बाहेर काढावंच लागेल. तेवढ्यात आता वकील साहेब तिकडे येतात. आता लगेच मीरा वकील साहेबांना सांगू लागते, बरं झालं वकील साहेब तुम्ही इकडेच भेटला, मी खरं तर तुम्हालाच भेटायला येणार होते. अहो साहेब, मी त्या माणसाला भेटले. अहो तो माणूस त्या गाडीचा ड्रायव्हर होता आणि ना कुठला त्याचा मुलगा आहे आणि ना हे सगळं जे झालं आहे ना ते खरं आहे. ही सगळी कहाणी खोटी, यांना त्यांनी मुद्दामून अडकवलं आहे हो. त्याला माणसाला तर मुलगाही नाही आहे, मग हे सगळं का केलं असेल? आणि मुळात म्हणजे त्याने तर आता हात वर केले. जेव्हा मी त्याला विचारायला गेले ना तेव्हा तो सरळ सरळ सांगून मोकळा झाला की ही सगळी खोटी कहाणी, मला कोणीतरी फसवतंय, माझा याच्याशी काही संबंध नाही. त्यामुळे वकील साहेब आता काय करायचं, आपण कसं यांना सोडवायचं? त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, मीरा मॅडम तुम्ही काळजी करू नका, आपण नक्की या सगळ्यातनं सत्यजितला बाहेर काढू, पण त्याआधी आपल्याला सत्यजितला बेल मिळवून देणं खूप गरजेचं आहे. एकदा का सत्यजितला बेल मिळाली की तो जेलमधनं बाहेर येईल आणि मग आपण या सगळ्याचा शोध घेऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे नक्की यांना बेल मिळेल, हे लवकरात लवकर बाहेर येतील? त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, हो मॅम, हे नक्की बाहेर येतील, पण त्यासाठी तुम्हाला पैशांचा बंदोबस्त करावा लागेल. आता लगेच मीरा मात्र गंभीर अवस्थेतच म्हणू लागते, काय पैशांची अवस्था, किती पैसे होतील वकील साहेब तुमचे? त्यावर लगेच आता ते वकील साहेब म्हणू लागतात, नाही नाही मॅडम, अहो मी माझ्या फीबद्दल नाही बोलत आहे हो. विक्रांत इकडे खूपच भडकलेला असतो. आता शलाका मात्र त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, कारण आता त्याने रियाचं लग्न फिक्स केलेलं असतं, पण रियाने तर लग्नाला नकार दिला आहे. मग आता काय करायचं हा प्रश्न त्याच्यासमोर उभा असतो. त्याच वेळेस इकडे आता मीराला वकील साहेब म्हणू लागतात, नाही नाही मीरा मॅडम, अहो अर्जुन माझा अगदी जवळचा मित्र आहे आणि मला त्याने तुमच्या परिस्थितीबद्दल सगळं काही सांगितलं आहे, त्यामुळे मी तुमच्याकडनं फीज घेणारच नाही आहे. पण कसं आहे ना, आपल्याला हे बेलचे पेपर जे करायचे आहेत ना त्यासाठी तुम्हाला पैसे लागतील, म्हणून म्हटलं की प्रोसिजर सुरू करायची, तुम्हाला सांगून टाकावं. तशी मी प्रोसिजर सुरू करतो, तुम्ही पैशांची व्यवस्था करा, तुमच्या नवऱ्याला लवकरात लवकर बेल मिळून जाईल. त्यावर मीरा म्हणू लागते, thank you वकील साहेब, तुम्ही माझ्या ओळखीचे नाही, कोणीच नाही, पण मला कळत नाही तुम्ही माझी एवढी मदत का करताय. त्यावर वकील साहेब म्हणू लागतात, मीरा मॅडम, अहो अर्जुन आणि मी अगदी जवळचे दोस्त आणि अर्जुनने मला तुमच्या परिस्थितीबद्दल सगळं सांगितलं आहे, त्यामुळे मी माझ्या मित्रासाठी एवढं तर करू शकतो ना, म्हणून अर्जुनच्या सांगण्यावरनं मी तुम्हाला मदत करणार आणि तुमच्या नवऱ्याला जेलमधनं बाहेर काढणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, thank you sir, खरंच तुमचे उपकार कसे मानावे ना तेच कळत नाही, पण तुम्ही काळजी नका करू, जग इकडचं तिकडं करेल ही मीरा, पण यांना सोडवण्यासाठी मी नक्की पैसे जमवेल, तुम्ही प्रोसिजर सुरू करा. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, ठीक आहे.
मी आता प्रोसिजरला सुरुवात करतो. लवकरात लवकर आपण सत्यजितला एकदा बेल मिळवून देऊ आणि मग त्या माणसाचा छडा लावूया. तेव्हा मीरा म्हणू लागते, साहेब पण ज्या वेळेस मी त्या शामू ड्रायव्हरला प्रश्न विचारत होते ना त्यावेळेस तो असा थरथर कापत होता, त्याला घाम फुटला होता. याचा अर्थ नक्की हे सगळं त्याने कुणाच्या तरी सांगण्यावरनं केलं. आपल्याला हे सगळं शोधून काढावं लागेल. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, हो मीरा मॅम, आपण सगळ्याचा शोध घेऊ आणि सत्यजितला निर्दोष साबित करूनच दाखवू. आता मीरा तिकडनं घरी निघालेली असते. तर इकडे घरी मात्र आता हॉलमध्ये निरूपा, पंकज आणि देविका हसत गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई बऱ्याच दिवसापासून ना असं घरात खूपच छान वातावरण वाटते ना, एकदम असं फ्री असल्यासारखं वाटते ना, खरंच खूप छान वाटतं ना. तेव्हा पंकज लागतो, हो देविका, कारण घरात तो पनोती नाही आहे ना, तो पनोती घरात असला की सतत राडा धिंगाणा असं निगेटिव्हिटी असते, त्यामुळे ना इथे असं बोर झाल्यासारखं होतं. पण आता ती निगेटिव्हिटी कायमची जेलमध्ये गेली ना, हो की नाही मम्मा? मला तर असं वाटतं की ती निगेटिव्हिटी तिकडेच राहावी जेलमध्ये सडत. तेव्हा लगेच निरूपा आता असा हात वर करते आणि म्हणू लागते, पंकज तथास्तु, तू जे बोललाय ना ते अगदी खरंच हो. आता मात्र लगेच पंकज लागतो, मम्मा पण ती मीरा, अगं ती तर त्याला सोडवण्याचा प्रयत्न करते ना. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अरे करू दे की, तिला जेवढे प्रयत्न करायचे ना तेवढे करू दे, पण तो पनोती काय आता घरात येणार नाही. आणि तो पनोती घरात नसला ना एकदम भारी आपण जगू शकतो आनंदाने. त्यामुळे आता त्या पनोतीला तिकडेच सडू द्यायचं. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, पण ती दुसरी पनोती आहे ना, डबल पनोती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे काळजी करू नको, आपण त्या फुलवालीलाही लवकरात लवकर इकडनं हाकलून लावूया. त्यावर देविका म्हणू लागते, आई पण हे कसं शक्य आहे, आपण तिला या घरातनं कसं बाहेर काढायचं? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अगं आपण तिला एवढा त्रास द्यायचा ना, एवढा त्रास द्यायचा ना, ती स्वतःहून हे घर सोडून जायला तयार झाली पाहिजे. तेवढ्यात लगेच आता देविका म्हणू लागते, अगदी बरोबर आई. त्याच वेळेस दरवाजातनं मीरा आलेली असते. तेव्हा निरूपा आता मुद्दामून मीराला न बघितल्यासारखं करते आणि म्हणू लागते, पंकज या महिन्यात घरात तू 2500 रुपये द्यायचे, देविका तूही 2500 रुपये द्यायचे आणि ती मीरा ती 10,000 रुपये देईल. आता मीराला तर धक्काच असतो. ती दरवाज्यातनं उभी राहून त्या तिघांचं हे बोलणं ऐकत असते. त्यावर लगेच आता पंकज लागतो, कशासाठी मम्मा? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अरे घर खर्चासाठी. हे बघ तुमच्या दोघांचे मिळून झाले 5000 रुपये आणि मागच्या महिन्यात त्या सत्या आणि मीराने खर्च दिला नाही घरातला, त्यांचा वाटा दिलेला नाही आहे ना, म्हणून ते 5 आणि ह्या वेळेचे 5 त्या मीराला द्यावेच लागणार आहे. म्हणजे कसं सगळ्यांचा वाटा निम्मा निम्मा राहील, हो की नाही? त्याच वेळेस आता निरूपाचं लक्ष लगेच मीराकडे जातं. तेव्हा निरूपा आता लगेच मीराजवळ त्यांनी मला लागते, आलीस मीरा तू? अगं मी बघितलंच नाही. पंकज तू बघितलं का? तेव्हा पंकज लागतो, नाही. देविका तू बघितलं का? देविकाही म्हणू लागते, नाही. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, सॉरी हा मीरा, मी तुला बघितलंच नाही, पण मीरा तुला 10,000 रुपये द्यावे लागतील हा. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई तुम्ही, कसले 10,000 रुपये?
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय विनोदी नाही पोरगी, बघा कसले विनोद करते. अगं कसले म्हणजे या घरातील घर खर्चाचा वाट्याचे, तुझा वाटा येतोय ना, मग तुला 10,000 रुपये द्यावे लागेल, देशील ना 10,000 रुपये? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठून देऊ मी सासूबाई? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही जमणार तुला द्यायला. जर तुला पैसे द्यायला जमत नसेल तर या घरातनं निघायचं, लगेच हे घर सोडायचं आणि इकडनं निघायचं. त्यावर लगेच आत्ता हॉलमध्ये सुधाकर भाऊ येतात. आता मात्र निरूपाचं हे बोलणं ऐकून सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा तू मीराला या घरातनं काढायला निघाली नाही, दाखवच, तू मीराला या घरातनं काढूनच दाखव, मी पण बघतो तू कशी मीराला घराबाहेर काढते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, झालं तुमची या फुलवालीची बाजू घेणं झालं का? मग मी बोलते ना तिच्याशी. मीरा तुला घर खर्चासाठी 10,000 रुपये द्यावेच लागतील, हा माझा फायनल निर्णय झाला आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो सासूबाई कुठनं देऊ मी पैसे? अहो यांना जेलमधनं बाहेर काढण्यासाठी मला पैशांची गरज आहे आणि त्यासाठी मी पैसे जमवाजमव करते आणि तुम्ही मध्येच मला हा खर्च कशासाठी सांगताय? आणि मुळात म्हणजे सासूबाई, अहो अशी कुठली बाई वागू शकते हो, आणि कुठली आई असं वागू शकते? तुमचा मुलगा आहे ना तो, मग तुम्हाला नाही वाटत का तुमच्या मुलाने घरी यावं म्हणून? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा तुला तुझ्या नवऱ्याला सोडवायचं आहे का तिकडेच जेलमध्ये सडू द्यायचं हा प्रश्न तुझा आहे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, पण या घरातला वाटा तुला उचलावाच लागेल, अर्धा खर्च तुला द्यावाच लागेल, तरच तुला या घरात राहता येईल. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा किती निर्दयीपणा दाखवते गं, अगं ती पोरगी सत्यजितला सोडवण्यासाठी जीवाचं रान करते आणि तू मुद्दामहून तिच्यामध्ये अडखळा आणण्यासाठी हे सगळं करते ना, बंद कर निरूपा हे सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही काय बी म्हणा पण मला सगळ्यांसाठी नियम सारखे ठेवावे लागतात. आता पंकज आणि देविका दोघे पैसे देणार आहेत म्हटल्यानंतर या मीरालाही तिचा वाटा द्यावाच लागेल. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो निरूपा, अगं जेव्हा इतर दिवस माझा सत्यजित एकटा घर खर्च करत होता तेव्हा कुठे गेला होता हा तुझा पंकज? तो देत होता का घरातला पैसा? त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, पण कसं आहे ना त्यावेळेस ना माझे नियम वेगळे होते, आता लिलाव झाल्यापासून ना मी नियम असे एकदम लागू केलेत. कसं आहे ना थोडंसं मागं पुढं व्हायला नको म्हणून ज्याने त्याने ज्याचा त्याचा वाटा उचलायलाच पाहिजे. मीरा तुला 10,000 रुपये द्यावेच लागेल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो एक आई असं वागूच कसं शकते? तुम्ही आई आहात ना, अहो मग किंमत कमी तुम्हाला असं वाटत नाही का तुमचा मुलगा जेलमधनं सुटावा, घरी यावा? आणि पंकज, अरे तो तर तुझा भाऊ आहे ना, कितीही वाद असले तरी शेवटी भाऊ भाऊच्या कामाला येतोच ना.
मग तुलाही वाटत नाही का यांनी घरी यावं? अरे ते रवी भाऊजी एवढ्या कमी वयाचे असताना इतकी धडपड करतायत यांना सोडवण्यासाठी, ते दिसत नाही का तुम्हा लोकांना? पण तुम्हाला यांची जाणीवच नाही आहे. का असे तिरस्कारपणे वागता यांच्याशी, मला हेच कळत नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली मी शेवटचं सांगायला या, तुला जर या घरात राहायचं असेल तर तुला घर खर्चाचा वाटा द्यावाच लागेल, मला बाकीचं काय बी माहिती नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, मी हात जोडायले सासूबाई, मला यांना जेलमधनं सोडवायचं आहे, प्लीज तुम्हाला जमत नसेल तर माझी मदत करायची तर नका करू, पण मला असा अडथळा नका आणू. मी कुठनं आणू एवढे पैसे? अहो तुमचा मुलगा जरी तुम्ही मानत नसाल तरी तुमच्या मुलाला या घरातला दर्जा तरी द्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलते मीरा, अगं पण या निर्दयी माणसांशी ना बोलून काही बी उपयोग नाही, पालथ्या घड्यावर पाणी, यांना माणसांची किंमतच नाही आहे. पण हे लोक एक गोष्ट विसरतायत, हे लोक पण एक माणसंच आहे, यांनाही कधीतरी कुणाची गरज लागेल. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ओ झालं तुमचं भाषण देऊन, मग गप्प बसा, काय ते पालथ्या घड्यावर पाणी आहे ना, असू द्या पाणी मग, पण मी सांगितलेलं तसंच घडायला पाहिजे हा. मीरा जर तुला या घरात राहायचं असेल तर तुला 10,000 रुपये द्यावेच लागतील, बाकीचं मी काय बी ऐकून घेणार नाही. तुला तुझ्या नवऱ्याला सोडवायचं आहे का काय करायचं ते तू बघून घे. असे म्हणून निरूपा, पंकज आणि देविका तिकडनं निघून जातात. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं, ती रडू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ मीराजवळ येतात आणि हात जोडतच म्हणू लागतात, मीरा मला माफ कर गं, मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा अहो हात नका जोडू तुम्ही, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सगळं काही अगदी व्यवस्थित करेल. हे बघा मी यांना जेलमधनं बाहेर काढेल आणि घर खर्चासाठी पैसे देईल, मी सगळं काही व्यवस्थित करेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असे आता मीराने सुधाकर भाऊंना शब्द दिलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, निरूपा, पंकज, देविका खूपच खुश असतात. त्यांना वाटतं की ही फुलवाली एवढे पैसे कुठनं आणणार आहे, ना तिच्या नवऱ्याला सोडू शकत ना हे घरासाठी खर्च देऊ शकत, मग हिला या घरात नाही जावं लागेल. तेव्हा लगेच पंकज लागतो, अगदी बरोबर मम्मा. त्यावर निरूपा म्हणू लागते, त्या फुलवालीने जर तिच्या नवऱ्याला सोडून आणलं ना तर मी माझं तोंड काळं करून घेईल, शब्द देते मी. आता मात्र इकडे मीराने पैशाची जमवाजमव करून सत्यजितला बेल मिळून सत्यजितला घरी आणलेलं असतं. आता मात्र दरवाजात येताच मीरा म्हणू लागते, सासूबाई बघा मी माझ्या नवऱ्याला घरी घेऊन आले, आता तुम्ही तुमचं तोंड काळं करताय ना, असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या हाताला काळं लावते आणि आता निरूपाच्या चेहऱ्याला काळं लावायला निरूपा जवळ येते. निरूपा मात्र खूपच घाबरलेली असते. आता मात्र सत्यजितला घरी आणताच मीरा निरूपाचं तोंड कसं काळं करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.